जिल्ह्याची यात्रा आपल्या गावाची यात्रा आहे सिद्धरामेश्वरांची यात्रा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला अक्षता सोहळा आणि सगळे रमले त्याच्यामध्ये दो तुम्ही बघता अनेक भक्त हे बारामती घालून इथे आहेत परम पूज्य होडगी महाराज देखील आज ह्याच्यामध्ये शामिल आहेत आणि सगळ्या महिला सगळे पुरुष सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या

चरण स्पर्श करत आहोत नतमस्तक झालोय या मानुसकीचा सागरा सागरासमोर आज आम्ही सगळे नतमस्तक झालो आहोत आणि सिद्ध रामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत हा हे वर्ष खास करून आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या माणसासाठी सुखचा आणि समृद्धीचा आपण भयमुक्त करणार आहोत

जवळ जवळचे जे सहकारी जे आरोपी सरकार आरोपी करत नाही त्यांच्यावरती मोकळा लावला जात नाही यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक याचे मी निषेध करते ज्या पद्धतीत क्रूर पद्धती चार तास त्या माणसाला देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय पूर्ण महाराष्ट्रात चाललंय हे कोणीतरी म्हणाल सुरेश दास म्हणाले की म्हणजे जनावराला जर जरी असं तर अंगार शहर आहे तो माणसाला मारत आहेत आणि हे पहिल्यांदा असं जान्ट झालं नाहीये बीड जिल्ह्यात बीड जिल्हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे आतापर्यंत हे सगळे प्रकरण झापले झाकले गेले आहेत आणि म्हणून या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे